की मराठ्यांचं ओबीसीतला हक्काचं आरक्षण द्या. जर मराठे राजकारणात उतारले किंवा आम्हाला जर राजकारणात ढकलायचा प्रयत्न केला तर तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा पश्चाताप तुम्हाला ते असणार आहे. तुम्हाला तुम्ही स्वतः हुशार समजता, पण जनता काही एवढी मूर्ख नाही आहे. जनतेला तुम्ही हलक्यात घेऊ नका. काय पर्याय? तुमच्या मागं काय आंदोलन करीत बसावं, हमेशा पळत बसावं? लयच बेकार प्रश्न विचारला.
मन मोकळं करत असेल ना इथे.
नाही नाही, मनमोकळा नाही की आमचं म्हणणं आहे की सरकारला एक संधी असली पाहिजे. समाजाच्या डोक्यावर खापर फोडतील यापेक्षा आम्हाला राजकारण नाही जायचं. तुम्ही तुमच्या नेत्याला जाऊन सांगा की मराठ्यांचं ओबीसीतला हक्काचं आरक्षण द्या. जर मराठे राजकारणात उतारले किंवा आम्हाला जर राजकारणात ढकलायचा प्रयत्न केला तर तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा पश्चाताप तुम्हाला ते असणार आहे. कारण तुम्ही कोणाला हलक्यात घ्यायचं कामं बंद करा आता. तुम्हाला तुम्ही स्वतः हुशार समजता, पण जनता काही एवढी मूर्ख नाही आहे. जनतेला तुम्ही हलक्यात घेऊ नका. आमचं आरक्षण द्या हे भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांच्या आमदारांना त्यांच्या नेत्याला समजून सांगावं आणि आमचं आरक्षण द्यावं, एवढंच म्हणणं आहे आमचं. आम्हाला राजकारणात नाही जायचं. तुम्ही नाही दिलं आमचा नाविलाज आहे, आम्हाला पर्यायच नाही. दुसरा काय पर्याय? तुमच्या मागं काय आंदोलन करीत बसावं, हमेशा पळत बसावं? देणारच त्या जनतेला बनावं लागणार आहे. सगळ्यांचे प्रश्न सुटतात मग ऑटोमॅटिक. आम्ही सोडवतो सगळ्या जातीचे.
आरक्षणाच्या मुद्द्या.